दौरा आहे जळगावमध्ये, पावसाचं सावट आहे.
माननीय पंतप्रधानांचा दौरा उद्या आहे आणि अशा स्थितीमध्ये ही घटना घडलेली आहे. त्यामुळे आज पंतप्रधानांचं उद्या सभा आहे आणि पंतप्रधानांची सभेला हे होऊ नये म्हणून आज रात्री त्याचं सर्वांचं फ्युनरल आटोपण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे.
काय निर्णय घेण्यात आला?
पंतप्रधानांची सभा उद्या आहे. उद्या फ्युनरल करायच्या ऐवजी आज रात्रीच्या सर्वांचं फ्युनरल व्हावं म्हणजे मग हा अध्याय जो याचा आहे तो आज संपू शकेल आणि पंतप्रधानांच्या सभेला कोणताही अडथळा येणार नाही. नाहीतर मग असं चित्र आलं असतं की माननीय पंतप्रधानांची सभा तिकडे सुरू आहे आणि इकडे जवळपास 30 लोकांचं फ्युनरल त्या ठिकाणी सुरू आहे. हे चित्र चांगलं दिसलं नसतं.